कोणाकोणाच्या बाबतीत असं होतं की डीमार्टला गेल्यावरती जे आपल्याला घ्यायचं आहे ते सोडून आपले बरेच असं काहीच सगळं शॉपिंग होतं. असं माझ्या बाबतीत तर खूप होतं. मैत्रिणींनी मला कॉल करून सांगितलेलं की haladi kunku ठेवायचं आहे आणि जर जातच असेल तर काही ऑप्शन्स वगैरे आहेत का बघ तिथे. तर मला ह्या छोट्या छोट्या वाटी किंवा छोटे छोटे पेले, हे छोटे पेले ना की ते कर्नाटकमध्ये चहा प्यायला देत नाहीत ना, तसंच मला वाटलं. किंवा हे पेलेही खरंच खूप छान होते तिथे. आणि हे बाऊल वगैरे पण छान आहे. आणि ही छोटी वाटी चटणीसाठी किंवा अशी पितळेचा पेला वगैरे पण भारी ऑप्शन्स होते तिथे. मलाही खूप आवडलं ते. म्हटलं आता नेक्स्ट इयर आपण इथूनच आपण वाण घ्यायचं असं ठरवलं. मस्त होतं सगळं. ही वाटी मला खूप आवडली, हे आपले चटणी किंवा सॉसेस वगैरे देण्यासाठी. नमस्कार, कसे आहात सगळे? मी तर मस्त आहे. आपल्याला आदितीने आज हळदी कुंकूसाठी बोलवले आहे, तर तिचं बाहेरचं डेकोरेशन बघूनच मस्त प्रसन्न असं वाटत होतं. तर चला, हे आहे ती डेकोरेशन केलेलं. अशी खूप आवड आहे तिला ह्या प्रत्येक गोष्टींची, त्यामुळे छान छान असं डेकोरेशन करते. हे तुम्ही पेंटिंग बघितलाच असाल, लास्ट ब्लॉगमध्ये आपल्याला आहे. आदितीच्या सासूबाई आहेत ना, तर त्यांनी पेंटिंग केलेले आहेत. ही आपली आर्या आणि ही आदिती, त्यांच्या सासूबाईच म्हणजे आपल्या पद्मजा कुलकर्णी काकूनी छान पेंटिंग केलेली आहे. ही आहे आपली पाय.
या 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 या.
Ready to go. चला पुढे समजेल आपण हळदी कुंकूला नेक्स्ट कुठे जात आहोत. चला, आपल्याला प्राजक्ताने इन्व्हाइट केलेली होती, सो आपण तिच्याकडे आलेलो आहे. तर समोर आत एंट्री करतानाच आपल्याला हा चाटवाला दिसलेला आहे. सो इथेच आपण पूर्ण हवेत होतो. छान डेकोरेशन केलेली तीही मस्त, तिलाही खूप ह्या गोष्टीची आवड होती. सो मस्त डेकोरेशन केली. म्हणजे ॲक्च्युली ना असं प्रत्येकाच्या घरात गेलं ना की आपल्याला एक नवीन आयडिया मिळून जाते ना, त्यामुळे मस्त प्रत्येकाच्या घरी हळदी कुंकूला जावा, तो आपला एक मान असतो. त्यामुळे जाऊन छान मस्त खाऊन पिऊन वगैरे असं छान डेकोरेशन वगैरे मस्त होतं. मस्त आहे का?
त्यांच्याकडेच होते ते.
पाणी आणू?
त्यांच्याकडेच होते ते. मोस्टली मी फूड रिलेटेडच व्हिडिओ करते, तर हा आपल्याकडून कसा मिस होऊ शकतो. सो त्यासाठी म्हटलं की नाही, आपण ही ट्रिक आता ओळखून काढायचीच, काय काय कसं कसं केलं आहे. सो त्यासाठी मी फुल ह्यांचा व्हिडिओ घेतलेला आहे, काय घातलेलं आहे कसं घातलेलं आहे, नक्की शेवटपर्यंत बघा, मस्त आवडेल तुम्हाला. फर्स्ट काय केलं की रेड चटणी स्प्रेड केली, नंतर ना आपली ग्रीन चटणी, नंतर ना कांदा आणि कोथिंबीराची बारीक चिरून ठेवलेलं होतं ना तर ते घातले. नंतर ना त्याच्यामध्ये जे इथं तुम्हाला डाळिंब घातलेलं जे तुम्हाला मिश्रण दिसते ना तर ते घातले त्यामध्ये. नंतर ना जे भाजलेले शेंगदाणे होते ना त्याला असं छान चटणी मीठ चाट मसाला वगैरे लावलेलं तर ते घातले आणि त्याच्यानंतर ना अशी गरम करायला ते ठेवले आणि गरम केल्यानंतर ना ते शेवमध्ये छान असं शेव वगैरे घालून मग नंतर ना देते.
तू बांगडी फिरव. कोण पण एक कुठं पण फिरवा.
कुठे पण फिरवायचं. हां, ते काय हो दिसतंय की.
काय हे पाहिजे. हा, म्हणजे जेवढा त्या बँगल्स मध्ये पॉईंट जातील तेवढा आपलं. हा, मग आता या बँगल्स मध्ये किती गेलंय?
हां,
टिंकल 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 करतो आपण.
तशा तू पहिला करणार काय? हां, हे छान आले. हां, तिथेच बसायचं तर पाठीमागे छान येईल ते.
आणि ते बांगडी ठेवणार की नाही, कुठं पण फिरवणार ते
हे बघ, ते बांगडी आहे ना, ते बांगडी कुठं पण फिरवून टाकायचं. हां
सगळे कॉईन.
हां
टाकतीस काय आता?
हम्म. नाही नाही, तू <laughs> तू गेम काय केलीस मला कळालं. <laughs> केलं माहिती काय, सगळे एकीकडे आणून ठेवली.
नाही नाही, हे बघ ना, असं स्ट्रेटच पकड.
हा, स्ट्रेट पकड. हा, हलवायचं नाही तिच्यावरची. हा हा.
झालं काय आता?
2, 5 आणि 1 6.
Wow! 1, 2, 3.
10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 18.5 रुपये झाले. ज्या ज्या गेम सुचवल्यात त्यांचं बघा हे किती छान नशीब. हा, थांबा फिरवेल ती आता.
स्टेबल असंच, म्हणजे परत असं स्टेबल.
ए नाही, सगळंच घ्यायचं.
एकदम होय. मला वाटलं
टाकू नको, असं नुसतं असं गोल गोल फिरवणार, मला अंदाज यायला पाहिजे बघ.
ती गेम खेळायला लागले तसं ते.
गेम आहे ना.
हा.
अरे वा, 6 रुपये आले.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. See in next video. Bye bye.
किती छान.
Do subscribe.